हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. छान अशी सकाळची आपली सुंदर सुरुवात होते ती म्हणजे देवपूजेने आणि माझी पूजा झालेली आहे. छान प्रसन्न वाटत आहे आणि आनंदही होत आहे थोडासा. तर तो का तो म्हणजे आपल्या चॅनलवरती 1K subscriber पूर्ण झाले आहेत. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे, ज्यांनी लाईक कमेंट करताय त्यांना तर खूप खूप धन्यवाद. असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. तर छान सकाळची सुरुवात झाली आणि मस्त आपलं आजचं सुरुवात झालेली आहे. तर पीठ मळून ठेवलं आणि स्वयंपाकाकडे वळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आज करायचा होता तो मसाला पराठा. तर तुम्हाला तर माहितीच आहे की सकाळची आपली टिफिनची घाई असते रोजच्या रोजच, पण आजही मला टिफिन बनवायचा होता की संडे असला तरीही, कारण तर मुलीला टिफिन द्यायचा होता, क्लास होता. तर ठीक आहे म्हटलं चला, तर तिला पाहिजे होता मसाला पराठा. तर मी साधी चपाती लाटून घेतली आणि त्यावरती थोडंसं काळा मसाला टाकला, थोडंसं किचन किंग मसाला टाकला, थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकलं. ते म्हणजे की छान असा कलर यावा आपल्या पराठ्याला. आणि छान स्प्रेड करून घेतला असं आणि त्यावरती कोथिंबीर कट करून टाकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि लाटण्याने असं छान लाटून थोडंसं हलक्या हाताने घेतलं आहे आणि मध्ये मध्ये असे काप केले जेणेकरून आपल्या चपातीला छान क्रिस्पीपणा येईल असं म्हणून. आणि फोल्ड करून घेत आहे छान. आणि असा गोळा करून घ्यायचा आपल्या चपातीचा जसा करतो आपण तसा गोळा करून घ्यायचा, हाताने उंडा करून घ्यायचा आणि पिठामध्ये छान असा घोळून घ्यायचा आणि मग त्याची आपण चपाती जशी लाटतो तसाच हा पराठा मी लाटणार आहे. तर अशा पद्धतीने हाताने आपला गोळा करून झालेला आहे. त्यानंतर पिठात मी छान असं घोळून घेऊन आपला पराठा लाटत आहे. तर अगदीच जास्त जाडही लाटायचा नाही आणि पातळही लाटायचा नाही, असा मध्यम आपला पराठा लाटून घ्यायचा. चपातीसारखंच लाटून घ्यायचं. साईडच्या कडा आपल्या अशा होतात तर त्यामध्ये काप केल्यामुळे होतात, तर हाताने आपण जरा व्यवस्थित करून घ्यायचं आणि असा हा पराठा आपला लाटून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता माझा पराठा इथे तयार आहे. आणि तवा गरम करून घेतला आणि त्यावरती तूप किंवा तेल टाकून, थोडंसं तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप, असं तेल टाकून छान असं मंद गॅसवरतीच हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवरती भाजल्यामुळे छान असा भाजला जाईल आणि आपला खरपूस पराठा भाजला जाईल, त्यामुळे मंद गॅसवरतीच हा पराठा आपण भाजून घ्यायचा आहे. तर इथे छान आपला पराठा भाजणं सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि असं पराठा आपण पोटभरीचा नाश्ता पण म्हणू शकता की दह्याच्या चटणीसोबतही तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, घरी असं खाऊ शकता. आणि पौष्टिक पराठा आहे हा, जो की आपला पोटभरीचा पण आहे आणि छान घरी पण टिफिनला देऊन आपण मुलांना पण वेगळं काहीतरी ज्या रोज रोज भाजी चपाती देण्यापेक्षा असा पराठा तुम्ही देऊ शकता. तर मी थंड होण्यासाठी इथे पोळपाटावरच ठेवला आहे की थंड झाला मग टिफिनमध्ये असं द्यायचा, कारण तसाच गरम दिला तर थोडं पाणी सुटल्यासारखं होतं आणि तो क्रिस्पीपणा राहत नाही, कुरकुरीत असा जो होतो कडक भाजलेला आपल्या मंद गॅसवरती असतो तसा राहत नाही, म्हणून थंड करूनच ठेवायचा टिफिनमध्ये. आणि मी याच्यासोबत देणार होते ते म्हणजे टोमॅटो सॉस, तुम्ही दह्याची चटणी वगैरे देऊ शकता. आणि मोठ्यांसाठी पण आपण चहासोबत खायला पण देऊ शकता बरं का मोठ्यांना, मग आपण पण खाऊ शकतो. तर असं काकडी पण कट करून दिलेली आहे. तर असा टिफिन दिला, आज तिला जायचं होतं क्लासला, तर असा टिफिन दिला. आणि इथे भाजी मी बनवलेली आहे ती म्हणजे तांदूळ कुंद्राची आहे. तुम्ही या भाजीला काय म्हणता नक्की सांगा मला. तर काही जण इथे चवळीची भाजी असंही म्हणतात. तर असं छान वातावरण होतं. बाकीच्या चपात्या वगैरे मी करून घेतल्या आणि मग तुम्ही पाहू शकता बाकीचे सर्व कामं करून घेतले आणि कपडे वगैरे झाले आणि छान असं मीही माझं आवरून घेतलेलं आहे. तर मी माझं आवरून घेतलं स्वच्छ असं. आणि आता आम्ही जाणार होतो ते म्हणजे बाहेर. तर कुठे जाणार आहे तुम्हाला मी सांगतेच पुढे. तर आम्हाला जायचं होतं की एक सिल्वर बर्च हॉस्पिटल आहे आणि तिथं शिबिर आहे. तर त्या शिबिरामध्ये आहोंनी एक कार्ड घेतलं होतं, तिथे आले होते बाहेर कुठेतरी आणि त्यांनी ते कार्ड घेतलं होतं दोघांसाठी. त्याची फीस होती 50 रुपये. ते कार्ड घेतलं होतं आणि ते हे कार्ड आहे तुम्ही पाहू शकता. आणि सिल्वर बर्चमध्ये हे शिबिर होतं. इथं ATM digital मशीनद्वारे आपल्या संपूर्ण तपासणी होणार होते, की जे आपले ECG असेल, हिमोग्लोबिनची टेस्ट असेल, ह्या असे टेस्ट होणार होत्या. तर इथे आल्या आल्या सुंदर दर्शन झालं ते म्हणजे गणपती बाप्पाचं. आणि आम्ही सकाळी झालं होतं 9:30च्या दरम्यान, 9 9:30च्या. तर छान अशा जस्टच पूजा झालेली होती इथे, खूप छान वाटत होतं. सुंदर असं बाप्पांचं दर्शन झालं. तुम्हीही दर्शन घ्या आपल्या बाप्पांचं. आणि इथं असं शूट घेतलं मी थोडंसं. इथे सर्वचजण आलेले होते, ज्यांनी ज्यांनी कार्ड घेतलं होतं ते सर्वच आले होते. तुम्ही पाहू शकता 2-3 लाईन अशा भरलेलं होतं इथे आणि आम्ही बसलो होतो. तर असं इथे तुम्ही पाहू शकता की तसं चेकअप चालू आहे, ती मशीन आहे तिथे आणि तिथं बसवून असं सर्व टेस्ट तिथं केल्या जात होत्या. तर इथे ज्यांनी कार्ड घेतलं नव्हतं त्यांना इथे आल्यावर कार्ड देत होते, 50 रुपये घेत होते ते कार्डचे. आणि ज्यांनी कार्ड घेतलेलं आहे ऑलरेडी तर त्यांना इथे 200 रुपये घेत होते. आणि अशा इथं चेकअप करून घेत होते सर्वजण. तर आम्ही इथं वेट करत होतो आमचा नंबर केव्हा येईल. तर तुम्हाला माहितीच आहे आत्ता काळजी घेणं आपली किती गरजेचं झाले आहे, कारण आत्ताच नुकती झालेली तुम्ही बातमी पाहिलीच असेल की शेफाली जरीवाला ती किती फिट राहत होती, जिमला वगैरे जात होती, सर्वच गोष्टी ती करायची, व्यायाम हे ते. तर ती अशा गोष्टी करत असतानाही तिला अटॅक येतो, म्हणजे फक्त अवघ्या वयाच्या 42व्या वर्षी. तर तुम्ही आत्ता पाहिला जो की रिपोर्ट, तो रिपोर्ट तिथे लगेच देत होते. आणि आपल्या काही डॉक्टर पण होते तिथं आणि त्यांनी आपलं रिपोर्ट पाहून असे काही औषधे सजेस्ट करत होते आणि आपल्या इच्छेनुसार होतं, घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर नका घेऊ, पण आम्ही घेतली. आणि त्यानंतर आम्ही त्या आहोंच्या मित्राच्या घरी गेलो थोडा वेळ आणि येता येताच थोडासा उशीर झाला. मग येता येता आम्ही येताना थोडीशी भाजी दिसली छान फ्रेश. मग पावसाळ्यात अशी कोरडी भाजी भेटत नाही, जी पालेभाजी असते ती पाऊस नसल्यामुळे छान अशी भाजी मिळाली. येता येता भाजी घेऊन आले आणि आल्याच्यानंतर फ्रेश झालं आणि मग भाजी निवडायला बसले. तर खूप वेळ गेला भाजी निवडण्यामध्ये आणि ह्या फळभाज्या होत्या त्या अशाच ठेवल्या, कारण म्हटलं चला याला सकाळी नंतर धुवूनच ठेवूयात. आणि ह्या पालेभाज्या स्वच्छ अशा निवडून घेतल्या आणि पाहू शकता तुम्ही त्या भाजीपेक्षा जास्त तर इथे कचराच निघतो. तर अशा प्रकारे आपल्या सर्व भाज्या वगैरे निवडून झाल्या. तर आपली काळजी घेणंही खूप गरजेचं आहे. शिबिराच्या माध्यमातून असेल किंवा स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं झाले आहे, कारण कोणाचा काही भरोसा नाही. तुम्हाला तर माहितीच झाले आहे, घरी सेफ नाही, बाहेर सेफ नाही, कुठेच नाही. तर कधी काळाचा घाला कोणावर होईल काही सांगता येत नाही. म्हणून मस्त खा, स्वस्थ राहा आणि आनंदी राहा. खरंच ह्या कालच्या गोष्टीने तर काही सांगूच नका की काय काय होत आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.